नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येलाच मी एक व्हिडिओ केलेला होता की महाराष्ट्र दिनानंतर राज्याच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडू शकतात, असा माझा व्हिडिओ होता. आणि लगेचच मी दुसऱ्या दिवशी पुन्हा हा व्हिडिओ करतोय की येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात तर अनेक घडामोडी घडतीलच, पण त्याचबरोबर महायुतीमध्ये सुद्धा अनेक मोठ्या घडामोडी घडण्याचे संकेत हे आता आपल्याला मिळत आहेत. म्हणजे नेमकं काय, अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी वर्षा बंगला बंगल्यावर सहकुटुंब आता ते तिकडे राहायला गेलेले आहेत आणि त्यासाठी अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा त्यांनी साधला. जे यापूर्वीही त्यांनी सांगितलं होतं की माझ्या मुलीची परीक्षा झाल्यानंतर मी जाईन, पण त्याच वेळेला म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशीच मुख्यमंत्री माफ करा उपमुख्यमंत्री eknath shinde हे त्यांच्या गावी म्हणजे साताऱ्याला निघून गेलेले आहेत. अर्थात तिथे काही कार्यक्रम आहेत, त्यांच्या सासूरवाडीकडे कार्यक्रम आहे, त्यामुळे ते गेलेले आहेत. पण जेव्हा जेव्हा शिंदे नाराज असतात त्यावेळेला ते साताऱ्याला आपल्या गावी निघून जातात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी ध्वजवंदनाचा जो मान आहे तो राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांच्याकडे देण्यात आला. आणि त्यानंतर शिवसेनेचे आमदार भरत गोगावले, शिवसेनेचे मंत्री आहेत ते भरत गोगावले, ते प्रचंड नाराज राहिले, कारण अगदी शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना असं वाटत होतं की ध्वजवंदनाचा मान हा आपल्याला दिला जाईल, पण तसं घडलं नाही. त्यामुळे रायगड जिल्ह्यातलं एकूणच आणि भरत गोगावले यांना हा मान न मिळाल्यामुळे अलिबागचे जे आमदार आहेत महेंद्र दळवी, शिवसेनेचेच आमदार आहेत, त्यांनी सुद्धा नाराजी बोलून दाखवली आहे. आणि आता एकूणच रायगड जिल्ह्यामधले जो शिवसैनिक आहे, जे आमदार आहेत, ते आता उघडपणाने म्हणू लागले आहेत की आता ही आरपारची लढाई सुरू झाली आहे. हा दुसरा संकेत मी तुम्हाला सांगतोय. तिसरं, काही दिवसांपूर्वीच आपण बघितलं, बुलढाण्याचे आमदार आहेत संजय गायकवाड यांनी पोलिसांच्या अकार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारं वक्तव्य केलेलं होतं. अर्थात हे जरी त्यांनी नंतर सारवासारव केलेली असली की मी आमच्या इथल्या स्थानिक पोलिसांबद्दल बोलतोय, तरीही त्यांचं वक्तव्य जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर त्यांनी एकूणच पोलीस खात्यावर आणि त्यांच्या अकार्यक्षमतेवर टिप्पणी केलेली आहे. थोडक्यात पोलिसांवर जेव्हा एखादं विधान केलं जातं पोलीस खात्यावर, तेव्हा ते गृह मंत्रालयाशी निगडीत असतं आणि सध्या गृहमंत्र्या मंत्रीपद जे आहे किंवा ते खातं जे आहे ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडेच आहे. त्यामुळे एकीकडे असंही म्हटलं जातंय की आता शिवसेनेतनं थेट हा हल्ला चढवायला सुरुवात झाली आहे. असे काही संकेत, असे काही डॉट्स जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा आपल्या हे लक्षात येतं की येणाऱ्या काळामध्ये महायुतीमध्ये भूकंप होतील किंवा मोठ्या घडामोडी घडणार आहेत हे निश्चित. आता नेमकं काय होणार आहे, काय घडणार आहे हेच आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. त्यामुळे माझा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्हाला आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, जसं दोन हजार चोवीसची निवडणूक झाली, निकाल लागला, महायुतीला भरभरून लोकांनी मतदान केलं आणि महायुती सत्तेत आली, devendra fadnavis मुख्यमंत्री झाले. पण आपणच मुख्यमंत्री व्हावं हा थोडासा हट्ट हा एकनाथ शिंदेंनी ठेवलेला होता. तो बराच काळ, बराच दिवस तो त्यांनी ठेवला. त्यासाठी त्यांनी दिल्लीला वाऱ्या केल्या, अमित शहांची भेटी घेतल्या, पंतप्रधानांनाही ते भेटले, परंतु काही शेवटी झालं नाही आणि त्यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं असा आदेश त्यांना आला आणि त्यांना उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं लागलं. यानंतरच्या घडामोडी जर आपण बघितल्या की ज्या फारशा एकनाथ शिंदेंच्या फेवरेबल राहिल्या नाहीत, म्हणजे उपमुख्यमंत्रीपद त्यांना त्यांच्या मनाच्या विरुद्ध तर स्वीकारावं लागलंच, पण त्यानंतर ओ एस डी नेमणं नेमणूक असते, म्हणजे आपले काही सचिव, स्वतःचे काही सचिव नेमण्याची प्रक्रिया असते. याच्यामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी असं सांगितलं की ज्या सचिवांची नेमणूक होईल या सचिवांच्या या सगळ्यांचे बायोडेटाज जे आहेत ते मी तपासीन, जर मला ते योग्य वाटलं ते नाव आणि त्याचं एकूण प्रोफाईल तरच त्यांना मी होकार देईन, अन्यथा तुम्ही दुसरा कुठलाही ओ एस डी तिथं नेमू शकता, पण तुम्ही सांगितलेलाच नेमला जाईल असं नाही. म्हणजे ही दुसरी गोष्ट. तिसरी अत्यंत दोन महत्वाच्या गोष्टी त्यानंतर ज्या घडल्या त्या फार महत्वाच्या आहेत, त्या म्हणजे अजित पवारांकडे अर्ध खातं आहे, eknath shinde शिवसेनेचे मंत्री आहेत आणि या मंत्र्यांनी मधल्या काळामध्ये ओरड केली की अजित पवार किंवा अर्थ खातं जे आहे, वित्त खातं जे आहे ते आम्हाला जो निधी सांगितला गेलेला आहे, जो ठरवून दिला गेलेला आहे तो निधी आम्हाला मिळालेला नाही. म्हणजे जर समजा पाचशे कोटीचा निधी एखाद्या मंत्र्यासाठी ठेवलेला असेल तर त्यातले फक्त दोनशे अडीचशे कोटीच त्या खात्यासाठी मिळालेले आहेत असं घडलेलं आहे. आणि याबाबत शिवसेनेच्या मंत्र्यांनी ओरड देखील केलेली आहे. त्यातला अगदी उदाहरणादाखल आपल्याला जर सांगायचं झालं तर परिवहन खात्याचे जे मंत्री आहेत, माझ्या मते मंत्री प्रताप सरनाईक जे परिवहन खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी हे बोलून दाखवलेलं आहे की आमचा निधी हा जाणीवपूर्वक अडवला गेलेला आहे आणि आता निधीसाठी मला वित्त खात्यामध्ये जाऊन प्रत्येक महिन्याला बसावं लागणार आहे, ही खतखत त्यांनी व्यक्त केलेली होती. हा खूप मोठा भाग या निमित्ताने समोर आला. याचाच अर्थ शिवसेनेचे जे मंत्री आहेत ते म्हणतायत की जाणीवपूर्वक अजित पवार आम्हा लोकांना म्हणजे शिवसेनेच्या मंत्र्यांना जो निधी आहे तो कमी निधीचं वाटप केलं जात आहे आणि यावरून सुद्धा eknath shinde यांनी नाराजी ठेवली. सगळ्यात मोठा भाग राहिलेला आहे की ज्याचा आत्तापर्यंतही प्रश्न सुटलेला नाही, तो म्हणजे पालकमंत्रीपदाचा वाद, जो नाशिकचं पालकमंत्रीपद आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद राहिलेला आहे. इकडे गिरीश महाजन आणि रायगडमध्ये आदिती तटकरे यांची पालकमंत्री म्हणून नेमणूक करण्यात आली, नियुक्ती करण्यात आली, पण एकनाथ शिंदेंची नाराजी ही खूप वाढली. त्यांनी अमित शहांकडे याबाबत तक्रार दाखल केली आणि त्यानंतर मुख्यमंत्री दावोसला असताना त्यांनी devendra fadnavisanनी तिकडनंच एक आदेश दिला आणि या पालकमंत्री या दोन ठिकाणच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली. म्हणजे आता रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती आहे. हे पालकमंत्रीपद आदिती तटकरे आणि गिरीश महाजन यांच्याकडे होतं. गंमत अशी झाली की आता महाराष्ट्र दिनी साधारणतः जो पालकमंत्री आहे त्याला ध्वजवंदनाचा मान दिला जातो आणि या संदर्भातलं जे नाव आहे हे पुढे करण्यात आलं आणि ते सुनील तटकरे यांनी सांगितलं की ध्वजवंदनाचा मान जो आहे तो आदिती तटकरेंनाच देण्यात येईल आणि त्यावरून मात्र आमदार भरत गोगावले हे नाराज झाले. ते इतके नाराज झाले की त्यांनी लगेचच दुसऱ्या दिवशी असं सांगितलं की ध्वजवंदनाचा मान दिला म्हणून कोणी पालकमंत्री होत नाही, पालकमंत्री मीच होणार आहे. पण जसे जसे दिवस पुढे जायला लागले तसं मंत्री भरत गोगावले यांची अस्वस्थता वाढत गेली. त्यांना हे कळून चुकलं की एकतर हे पालकमंत्री पद आपल्या पदरात पडेल असं आता चिन्ह दिसेनाशी झालेली आहेत, काहीतरी आपल्या बाबतीमध्ये षडयंत्र रचलं जात आहे, काही डाव खेळले जात आहेत, हे त्यांना जाणीव झाली. त्यांनी ती जाणीव एकनाथ शिंदेशी बोलून दाखवली. eknath shinde सुद्धा या सगळ्या मुद्द्यावरून अत्यंत नाराज राहिलेले आहेत. त्याच दरम्यान जेव्हा अमित शहा हे रायगडावर आलेले होते, शिव शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यथु पुण्यतिथी होती, या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते होते. त्याच वेळेला एकनाथ शिंदेंनी अमित शहांची त्या दरम्यान दोनदा भेट घेतली, एकदा बंद दाराआड भेट झाली, परंतु एक संकेत अमित शहांनी त्याच्यामध्ये असा दिला, तो म्हणजे रायगडचा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम त्यांनी सुनील तटकरेंच्या घरी केला. खरं तर हा एक मेसेज होता, तो मेसेज कितपत कळला हे माहीत नाही, पण तो एक मेसेज दिला गेला की या पुढच्या काळामध्ये रायगड जिल्ह्याचा जो कोणी शिलेदार असेल तो ते सुनील तटकरे असतील असा एक मेसेज दिला गेलेला आहे. हा मेसेज फारसा कळला गेला नाही आणि त्यानंतर पालकमंत्रीपदाचा काही तिढा सुटला नाही, तो आज तागायत सुटला नाही. आणि अगदी जी आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडनं जी माहिती मिळतीये त्यानुसार पालकमंत्रीपद काहीही झालं तरी भग भरत गोगावले यांना मिळण्याची सुतराम शक्यता नाही. हे पालकमंत्रीपद आदिती तटकरेंकडेच जाईल. तुम्ही म्हणाल असं कोणत्या याच्याने आधारे तुम्ही म्हणता? एकतर आपल्याला जी काही विश्वसनीय सूत्रांकडनं जी माहिती मिळाली आहे ती, आणि दुसरं काही संकेत असतात, काही डॉट्स असतात. मला स्वतःला असं वाटतंय की अमित शहा जेव्हा सुनील तटकरेंच्या घरी गेले, आता सध्याच्या काळामध्ये अमित शहांच्या मर्जीतला किंवा अमित शहांच्या जवळचा जर नेता तुम्ही कोण म्हणाल असा जर तुम्ही मला प्रश्न विचारलात तर मी तुम्हाला सांगेन की सुनील तटकरे हे सध्या अमित शहांच्या जवळचे नेते मानले जातात. याच्या मागचं कारण असं आहे, एक तर तटकरे पुन्हा मराठा समाज हा तटकरे आहे, त्यामुळे एक जो मराठा समाजाचा चेहरा लागणार आहे त्या दृष्टीने अमित शहा तटकरेंकडे बघतायत. आणि दुसरं, रायगड जसा सगळा भाग आहे त्याचप्रमाणे पूर्ण समुद्र किनाऱ्याचा जो पट्टा आहे या पट्ट्यावर जर कोणी शिलेदार आपल्याला चांगला पाहिजे तर तो सुनील तटकरे यांच्या रूपामध्ये किंवा यांच्यामध्ये अमित शहा शोधतायत असं मला वाटतंय. आणि म्हणून ही गोष्ट देवेंद्र फडणवीसांना सुद्धा हे लक्षात आलेली आहे की सध्या अमित शहांची पावलं काय पडतायत, आणि म्हणूनच devendra fadnavis काही गोष्टी या सुनील तटकरेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते गोळ्या मारतायत. थोडक्यात ध्वजवंदनाचा जो काही कार्यक्रम आहे तो देखील सुनील तटकरेंच्या खांद्यावरनं मान मारलेली ही गोळी आहे. परंतु यामुळे शिवसेनेमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. महेंद्र दळवी आमदार जे आहेत, जे कधी ते कधी आक्रमक होत नाहीत, पण यंदा ते आक्रमक झालेत आणि त्यांनी हे बोलून दाखवलंय की खरं तर पालकमंत्रीपदाचा वाद मान जो आहे तो भरत गोगावलेंनाच मिळाला पाहिजे, पण तसं घडताना दिसत नाहीये. आणि असं झालं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, आम्ही रायगडचे मावळे आहोत, त्यामुळे आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. यापूर्वी आपण बघितलेलं आहे, जेव्हा तटकरेंचं आदिती तटकरेंचं नाव घेतलं गेलं तेव्हा मुंबई गोवा हायवे हा टायर जाळून अडवण्यात सुद्धा आला होता. त्या पद्धतीची आंदोलनं आम्ही करू असा इशारा त्यांनी दिलाय. म्हणजे उघड या यापुढची लढाई ही आरपारची असेल असं ते म्हणालेले आहेत. आता या सगळ्याबरोबर म्हणजे थोडक्यात रायगड ते मंत्रालय, मी ओ एस डी सांगितलं, मी निधी सांगितलं, इथपर्यंत सगळा जो काही पट म्हणजे प्रवास आहे हा, या प्रवासामध्ये एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचा पूर्ण प्रयत्न devendra fadnavis करतायत असं म्हणायला काहीही हरकत नाही. तुम्ही बघा, मंत्रालयामध्ये सुद्धा आत्ता एकनाथ शिंदेंची कोंडी होतीये. निधी वाटपावरनं असेल, ओ एस डी नेमणुकीवरनं असेल, हा पालकमंत्री पदाचा वाद तर आहेच आहे. आणि प्लस याही शिवाय एकनाथ शिंदेंनी त्यांच्या कार्यकाळामध्ये जे जे निर्णय घेतले होते ते ते निर्णय देवेंद्र फडणवीसांनी एक तर रद्द केलेले आहेत किंवा काही निर्णयांना आता स्थगिती दिलेली आहे किंवा स्वल्पविराम देऊन ठेवलेला आहे, तो पुढे न्यायचा नाही अशा पद्धतीचा कार्यक्रम झालाय. आता हे सगळं होत असताना आगामी काळामध्ये महापालिकाच्या निवडणुका आहेत. आता महापालिकांच्या निवडणुका म्हणजे त्या भाजपसाठी तर मुंबई महाका महापालिका ही अत्यंत प्रतिष्ठेची असणार आहे, कारण मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवायचीच हे भाजपचं लक्ष आहे. त्या दृष्टीनं भाजप गेल्या वर्षभरापासून तयारी करताय. पण याचबरोबर आपण बघितलं, मीरा भाईंदरची महापालिका असेल, कल्याण डोंबिवली असेल, इकडची अंबरनाथची असेल, या सगळ्यावर आता देवेंद्र फडणवीसांनी I A S अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे, ज्या योगे, कारण या सगळ्या महापालिका ज्या आहेत या एकनाथ शिंदेंच्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा त्यांच्या चिरंजीवांच्या, खासदार चिरंजीवांच्या कार्यक्षेत्रामध्ये येणाऱ्या या महापालिका आहेत. त्यामुळे या महापालिकांवर आपल्या मर्जीतले I S अधिकारी नेमून देवेंद्र फडणवीसांनी eknath shinde यांची प्रशासकीय कोंडी करायला आता सुरुवात केलेली आहे. थोडक्यात आता उघड उघड याला जो म्हणतो, हे आता युद्ध आतापर्यंत छुप युद्ध एकमेकांमध्ये होतं, पण आता ते उघड उघड व्हायला लागलेलं आहे. आणि या सगळ्याचं निमित्त ठरलेलं आहे ते म्हणजे पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले सहा जण दगावले, जवळपास सत्तावीस अठ्ठावीस जण मृत्युमुखी पडले. काही पर्यटक हे पहलगाममध्ये महाराष्ट्रातले अडकलेले होते, त्यांच्यासाठी सरकारतर्फे गिरीश महाजनांना पाठवलं पाठवण्यात आलं होतं. काही व्यवस्था तिथे सगळ्यांच्या आणण्याच्या करण्यात आल्या होत्या. पण याच दरम्यान उपमुख्यमंत्री eknath shinde हे सुद्धा स्वतःहून तिकडे गेले आणि त्यांनी मदत कार्यामध्ये स्वतः काही गोष्टी केल्या की ज्या की devendra fadnavis यांना त्या निश्चित खटकलेल्या आहेत. याच्यामध्ये दुसरी गोष्ट की एकीकडे महायुती म्हणून हिंदुत्वाचा एक नारा भाजपकडनं दिला जातोय, महायुतीकडनं दिला जातोय, आणि तिकडे एकनाथ शिंदेंनी एक खेळी खेळली, ती म्हणजे पहलगाममध्ये च्या त्या दहशतवादी हल्ल्यामध्ये, अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये तिथला एक स्थानिक मुस्लिम जो घोडेस्वार आहे तो या याच्यामध्ये मारला गेला आणि त्याच्या घरी जाऊन एकनाथ शिंदेंनी भेट दिली, त्याला पाच लाख रुपयाची त्याच्या कुटुंबियांना मदत केली. याशिवाय त्याला त्याच्या कुटुंबियांना घर आपण तुम्हाला बांधून देऊ याचं आश्वासनही दिलेलं आहे की जी गोष्ट महायुतीमध्ये एकूणच devendra fadnavis असतील किंवा भाजपचे काही वरचे नेते असतील यांना ती निश्चित खटकलेली आहे. म्हणजे आता थोडक्यात उघड उघड ज्याला म्हणतो आपण वाद किंवा युद्ध हे आता उघड उघड खेळलं जाऊ लागलंय आणि त्यामुळे हेच संकेत किंवा या सगळ्या घडामोडी ज्या आहेत ते आपल्याला हेच सांगतात की पुढच्या काळामध्ये महायुतीमधली लक्षणं काही ठीक दिसत नाहीयेत आणि म्हणूनच devendra fadnavisanनी एक चाल आणखीन खेळलेली आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का या चर्चांना बळ दिलं गेलेलं आहे. हे बळ उगीचच मिळालेलं नाही, ते दिलं गेलेलं आहे. या चर्चा जेवढ्या होतील, या चर्चा जेवढ्या वाढतील तेवढी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता वाढत जाईल हे devendra fadnavis जाणून आहेत. त्यामुळे याही गोष्टींकडे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघावं लागणार आहे. खरंच हे दोन बंधू एकत्र येतात का, कारण हे एकत्र आले तर अनेक समीकरणच बदलणार आहेत आणि याच्यामध्ये जर कोंडी होणार आहे, याच्यामध्ये जर नुकसान होणार आहे तर ते एकनाथ शिंदेंचंच होणार आहे. त्यामुळे ही देखील एक चाल या निमित्ताने खेळली गेली आहे आणि म्हणून मला असं वाटतंय की महाराष्ट्र दिनाच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंपही येऊ शकतो किंवा मोठ्या घडामोडी घडू शकतात, हे मला या निमित्ताने तुम्हाला सांगावंसं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ केलाय. तुम्हाला देखील काय वाटतंय तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.